मित्रांनो, आजचा लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेचा भाग खूपच इमोशनल होता. म्हणजे काही काही ठिकाणी तर मला त्यांची ॲक्टिंग बघून खरंच इमोशनल व्हायला झालं. आपण कालपर्यंत बघितलं आहे की काव्याला वाचवण्याकरता पार्थ त्या लायब्ररीत जातो, जळत्या आगीत जातो. तो काव्याला वाचवतो, मात्र स्वतः त्या आगीत अडकतो आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर काव्या ज्यावेळेस घरी येते, वसू आत्या काव्याला दोष द्यायला लागतंय की तुझ्यामुळे आमचा पार्थ त्या आगीत अडकला, तू मात्र सुखरूप आहेस. ती काव्याला नंदिनीला बोलायला लागते की तुम्ही मोहित्यांची पोरी का आमच्या मागे लागत काही कळत नाही आहे. आई तुमचा बाप आणि तुम्ही दोघी. मात्र विक्रममध्ये पडत म्हणतो, तू शांत राहा, कुठली वेळ काय वेळ तुला कळत नाही, काही तोंडाला येईल ते बडबडतेस. तो मानिनीला म्हणतो की तू यांची शिक्षा कशाला माफ केलीस, यांना काहीच कळत नाही कुठे काय बोलायचं ते. ते नंदिनीला काव्याला काय बोलतेस काही कळत नाही मला, असा विक्रम मानिनीला म्हणतो. आधी जीवासाठी तू नंदिनीला बोललीस, आता पार्थसाठी तू काव्याला बोलते, असं का करते, जर शांत राहा ना, तू माझ्या आईसारखं का वागतेस? मग मात्र मानिनी म्हणते, तुमच्या आईसारखं वागते का मी? अंधश्रद्धा श्रद्धा मला माहीत नाही, पण तुमच्या पहिल्या कामाच्या वेळी जेव्हा तुमचा ॲक्सिडेंट झाला होता, ज्यावेळेस तुम्ही वीटभट्टीत पडला होता, तुमच्यावर कुठले औषधोपचार काम करत नव्हते, त्यावेळेस मी हातावर कापूर घेऊन उभी होते. तुमच्या आईने देवाला पाण्यात ठेवलं होतं, मी मात्र जळता कापूर हातात घेऊन प्रदक्षिणा मारत होते. जीवासाठी नंदिनीसुद्धा तिचे पाय रक्ताळे असूनसुद्धा वडाला फेऱ्या मारल्या. ही रम्या बघा ना, तिचं काही नातं नाही पारशी ना बायको वगैरे काही, तरी पण ती पाण्यावर जगते, पाणी पिऊन राहते. हे सगळं जमेल का काव्याला, असं म्हणते. आणि काव्या मात्र म्हणते, मला प्लीज दवाखान्यात जाऊ दे, मला त्यांची तब्येत कशी बघू द्या. मग तेवढ्याच जीवाचा फोन येतो आणि जीवा रडत रडत सांगतो की दादा दादा कोमात गेलाय. कोमात गेला हे ऐकल्यानंतर सगळे मानिनीला थोडी चक्करच येत आहे. मानिनी कशी बस स्वतःला सावरते आणि म्हणते, नाही नाही, मला आधी पार्थकडे घेऊन जा, पार्थकडे घेऊन जा. मात्र त्यावेळेस काव्या म्हणते, नाही नाही, मला पण येऊ द्या, मला पण येऊ द्या. आणि ती काही ऐकत नसते. मानिनी तिला म्हणते, तू घरीच राहा, तू पार्थकडे बिलकुल जायचं नाही. मात्र काव्या काही ऐकत नसते, ती म्हणते मी जाणार, आणि ती हात सोडून निघून जायला लागते. मात्र मानिनी तिला म्हणते, तुला पार्थची शपथ. आणि पार्थची शपथ ऐकल्यानंतर बिचारी काव्या जागेवर थांबताय. मग मात्र हे सगळे निघून जातात, फक्त राहते नंदिनी. नंदिनी रडायला लागते. काव्या विचारते, काय झालं, तू का थांबली आहेस? नंदिनी म्हणते, अगे वेडे, मी तेवढे थांबले, मला काहीच कळत नाही, काय करावं काही कळत नाही मला, तुझ्यासाठी काय करू काय नको असं झालंय मला, पण काय करावं हेही कळत नाही आहे. मात्र काय म्हणते, ताई आधी तू परीक्षा दिलीस, आता माझी परीक्षा आहे.
बघ ते एकच काम कर, तू तिकडेच जा आणि त्यांचे सगळे अपडेट्स मला देत राहा. बिचारी नंदिनी रडत रडत तिकडे जाते. तिकडे गेल्यानंतर बघतो काय तर जीवा रडत असतो. तो नंदिनी म्हणतो माझा दादा बरा झाला पाहिजे, मला तो बराच व्हायला पाहिजे, म्हणून तोही रडत असतो. डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टरना विक्रम विचारतो काय झालं डॉक्टर? डॉक्टर म्हणतो कदाचित त्या धुरामुळे ना त्यांच्या फुफ्फुसामध्ये धूर गेल्यामुळे त्यांच्या मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाला, त्यामुळेच बहुतेक ते कोमात गेलेत आणि ते अचानक झाल्यामुळे आम्हाला काही करता नाही आलं. मग पुढचे 24 तास फार क्रिटिकल आहेत असं डॉक्टर म्हणून तिथून निघून जातात. हे ऐकल्यानंतर मात्र सगळेच घाबरतात. बिचारी नंदिनी रडत असते. विक्रम विचारतो काय झालं नंदिनी, तू का रडतेस? ती म्हणते बघा ना, काव्या घरी एकटी आहे, ती इथे असायला हवी होती, आपण सगळे इथे आहोत, मात्र ती तिकडे आहे. आईने तिला येऊ दिलं आणि नक्की काय चाललं काहीच कळत नाही. इकडे पार तिकडे काव्या, मलाही सुचत नाही काय चाललं ते. विक्रम तिला धीर देतो. पुढे मात्र मित्रांनो ती घरी काव्या म्हणजे काव्याला सगळं आठवत असतं, पार्थ वागणं वगैरे बोलणं, मागे जे काही घडलं त्यांच्यासोबत, ती बिचारी व्यथित झाली असते. आणि तिला मग राहून वाढून ते मानिनीचं बोलणं आठवतं की हिला जमणार आहे का सगळं ते फेऱ्या वगैरे मारायला, कापूर वगैरे हातात धरायला. पण ती मनात विचार करते नाही नाही, पार्थसाठी मी काहीही करेल असं म्हणून ती कुठून तरी निघून जाते. तिकडे मात्र हॉस्पिटलमध्ये जीवा एकदम इमोशनल झाला असतो. ICUत असलेल्या पार्थला बघून तो बाहेर म्हणतो अरे उठ ना यार, प्लीज उठ ना दादा, उठ ना यार, मला ना म्हणजे तू पाहिजेस, मी तुझ्यासाठी मोठा माणूस होऊन दाखवेल. अरे यार मला तू पाहिजेस यार, मला ना लोक फसून निघून जातात, मला माणसं ओळखत नाही रे, प्लीज तू माझ्यासाठी ये, प्लीज प्लीज प्लीज. मागे नंदिनी उभी असते. तो बिचार म्हणत असतो तू सांग दादा तुला काय हवं, तुला काय हवं, तुला ते 6 ग्राम पोटेवाले अंडी हवीत का, मी लगेच म्हणून आणतो, का पिठलं भाकरी सांग, तुला जे हवं ते त्याला एक छोटा भैया बना के देगा, तू बोल काय हवं असते. मात्र नंदिनी त्याला इमोशनल झालं, जीवाला धीर देत आहे. जीवा म्हणतो अगं हा ना हा नाटकं करतोय, शाळेत होतो ना आम्ही तेव्हा नाटकात भाग घेतला होता, हा हिरो झाला होता आणि मी त्या हिरोचा मित्र झालो होतो, आणि शेवटी नाटकात हिरो मरतो आणि मला त्यावेळेस खोटं खोटं रडायचं होतं आणि मी रडलो पण होतो, पण आज मला वाटतं की हा दादा वापस यायला पाहिजे, हा नाटकी का, हा नाटक करतोय, हा नाटक करतोय फक्त, असं म्हणत तो नंदिनीला इमोशनल सगळं सांगत असतो. आणि मग तो असं बोलून जातो की नंदिनीला कळत नाही काय बोलावं ते. तो म्हणतो आपल्यामुळे कुणाचं वाईट झालं तर देव पण आपल्यासोबत वाईट करतो अगं, म्हणजे माझ्यामुळे आनंद निवास हातातून गेलाय म्हणून देवाने मला शिक्षा दिली का, पण मला का दिली, म्हणजे मला द्यायला पाहिजे होती ना, माझ्या पार्थ दादाला का दिली, असं म्हणत तो इमोशनल होतो. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. मला आजचा भाग खरंच फार इमोशनल वाटला. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. लवकरात लवकर पार्थ बरा हो या मालिकेत माझी फार इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. मालिकाचा भाग आवडला असेल ना लाईक करा, शेअरही करा. पुढच्या भागासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.